नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव तालुक्यातील परधाडी येथील एका 15 वर्ष पीडित मुलीचा विनयभंग केलाय. मुलीच्या घरी जाऊन मुलगी एकटी असल्याचा फायदा घेत नराधम देविदास उर्फ भावडू जंगलू याने पीडित मुलीच्या शरीराच्या अवयवांची जवळीक केली आणि बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, अशी फिर्याद नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून बालकायदा 12 अंतर्गत पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे पुढील तपास करताय. सहाय्यक प्रवीण मोरे, पोलीस शिपाई विष्णू तवर, विशाल गोसावी यांनी मालेगाव न्यायालयामध्ये हजर केलं असता नाशिक कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली आहे. लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.